नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे पिवळं फूल बघा ना किती सुंदर आहे. ते कशाचं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच, कारण की आज आपण बघणार आहोत माझ्या बागेचा, म्हणजे भाजीपाला बागेचा ओव्हरव्ह्यू. माझ्या बागेमध्ये सध्या काय काय भाज्या लावलेल्या आहेत. तर सुरुवात करू आपण ह्या वेलापासनं. तर हा एक 10 किलोचं क्रेट आहे आणि त्यात मी हा वेल लावलेला आहे. तर हा वेल आहे लाल भोपळ्याचा. आता अर्थात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नाव आहे, आमच्याकडे याला डांगर म्हणतात नगर भागात. तर ह्याच्यामध्ये मी 2 बिया लावल्या होत्या, तर आणि दोन्ही पण वेल छान उतरलेले आहेत. आता त्याला फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे. अगदी पहिल्या पानापासून याला फुलं लागलेली आहेत, पण ते सगळेच काही मादी फुलं नाही आहे, त्यातले बरेचसे नर फुलं आहे. आणि हे बघा इथे हे जे मागे छोटीशी कळी दिसतीये ना डांगराची, अशी गाठ झाली आहे ह्या लाल भोपळ्याची, हे मादी फुलं असतं. आणि ह्यालाच मी पॉलिनेशन पण केलं होतं बरं का हाताने. हे नर फुलं आहे ना, ज्याच्या मागे काहीच नाही दिसत ना, ते नर फुलं असतं. तर ते त्याचे परागकण मी त्याच्यावर टाकले होते आणि छान सेट झाले ते फूल. आता हे एक जवळजवळ 20 किलोचा ड्रम आहे आणि ह्याच्यामध्ये मी शेवगा लावलेला आहे. शेवगा लावून जवळजवळ मला वाटतं 7-8 महिने झाले आहेत आणि बघा त्याला छान शेंगा लागलेल्या आहेत. तर फार नाही शेंगा मिळणार मला, पण माझी एक भाजी होईल. तर किती छान ना, आपल्या घरी पिकवलेल्या शेंगांची एक जरी भाजी झाली, कारण जवळजवळ 5 ते 6 शेंगा यायला लागलेल्या आहेत आणि छान आता म्हणजे चांगल्या आहेत त्या, झाड पण खूप हेल्दी आहे. त्याच्यानंतर हे काही ॲपल बोरचे झाड आहेत माझ्या बागेमध्ये, त्याला पण आता बहर येऊन आणि म्हणजे फुलं पण आहेत काही ठिकाणी आणि फळं पण तयार झालेले आहेत, आता सुरुवात झालेली फळं लागायला. तर हे पण जवळजवळ 20 किलोच्या ड्रममध्ये मी लावलेलं आहे. ह्या असे जवळजवळ माझ्याकडे 3 झाडं आहेत ॲपल बोरचे. बऱ्याच जणांना वाटतं की ॲपल बोर कसं येईल कुंडीमध्ये, पण खूप छान येतं बघा. माझ्याकडे जवळजवळ 7-8 वर्षापासून हे झाडं आहेत. 4 झाडं होते, त्यातलं एक रोप माझं सुरुवातीलाच खराब झालं आणि हे 3 झाडं अतिशय छान येत आहेत. याला भरपूर फुलं लागतात बरं का, आणि सेटिंग झाल्यावर पण जवळजवळ 70-80 फळं असतं झाडावर, पण एवढे काही आपल्याला मिळत नाही, त्यातले काही गळून जातात. 20, 25, 30 फळं राहतात झाडावर, जसं तुमचं झाड असेल तसं. तर ॲपल बोर पण तुम्हाला टेरेसवर लावायला किंवा कुंडीत लावायला काहीच हरकत नाही आहे, कारण सगळ्यांकडे जमिनीवर जागा नसते ना. माझं तर पूर्ण टेरेसवर हा भाजीपाला आहे. आता हे हळद आहे, हळद पण मी अशी क्रेटमध्ये लावलेली आहे. 20 किलोचा क्रेट असतो हा, फळवाल्यांकडे मिळतो बघा. हे क्रेट कसे भरायचे, कसं तयार करायचं, माती कशी तयार करायची, याचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तो पण तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे आलं आहे, एवढं छान आलं आहे ना आलं आणि हळद. आता त्याच्यानंतर काही उशिरा मला कंद मिळाले ते आलेचे, ते हळदीचे, ते पण मी असे हे दोन याच्यात लावलेले आहेत बघा.
नंतर आता ह्या क्रेटमध्ये म्हणजे आता कुंड्याच केल्या आहेत मी त्याच्या तयार. तर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर लावलेली आहे आणि मला वाटतं पालक आणि हरभरे पण लावलेले आहे. आता हे आहे आळू. तर आमच्याकडं फळबागा आहेत भरपूर, त्याच्यामुळे आमच्याकडे असे क्रेट खूप पडलेले असतात. त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी टेरेसवर भाज्या लावण्यासाठी ना हे क्रेट वापरते. जुने क्रेट थोडेसे खराब झालेले, तुटलेले, आणि त्याच्यामध्ये एवढे छान भाज्या येतात ना, कारण मुळ्यांना वाढायला जागा भरपूर मिळते, स्पेस भरपूर मिळते, की मग साहजिकच मग भाज्यांची वाढ पण चांगली होती. त्याच्यानंतर यात मिरच्या लावलेल्या आहेत. मिरचीचं झाड पण, हे मिरच्याचे पण मी अगदी रोपं आपल्या कुंड्यांमध्ये उतरतात ना, आपण कंपोस्ट टाकतो आणि त्याच्यामधनं माझ्याकडे एवढे रोपं उतरलेले आहेत ना, टॉमॅटोचे उतरले, मिरच्यांचे उतरतात, तेच लावलेले आहे. काही रोपं आणलेलं पण नाही पण किंवा खास टाकलेलं पण नाही आहे. हे पण टॉमॅटोचं झाड असंच आलेलं आहे. आता हे वांग्याचे झाड बघा. आता हे वांग्याचं झाड ॲक्च्युली मला काढून टाकायचे आहे, कारण याला एवढे फारसे वांगे येत नाही. हे जूनमध्ये लावलेले वांगे आहे आणि त्याचं लाईफ आता म्हणजे संपत आलेलं आहे. आता मी हिवाळ्यासाठी परत दुसरे रोपं आणणार आहे. तर वांग्याचे रोपं मी विकत आणत असते, ते काही मी घरी नाही तयार करत. यात पण एक वांग्याचं रोप होतं, ते काढलं. पण आता इथे कारल्याचं, आता मी कारल्याचे 3-4 रोपं लावलेली होती बरं का, आणि त्याचे मला कारले पण मिळाले भरपूर, पण आता खराब झाला आहे हा वेल, हे पण आता काढून टाकायचं आहे. आणि नव्याने मी आता कारल्याचे, माझ्याकडे बी होतं त्यामुळे मी रोपं तयार केलेले आहेत, ते टाकलेले आहेत, उतरतायत ते. आणि हे असे बी गळून पण असे रोपं उतरलेले आहेत. ह्यात पुन्हा आलं आहे. आता हा आहे पुदिना, पुदिना चांगला वाढतो आहे. आणि इथे मी जवळजवळ 4-5 कुंड्यांमध्ये मुळा आणि हे लावलं होतं बघा, यात पण लावलं होता बीट, पण ते काय पावसामुळं खराब झालं. मागच्या 15 दिवसापूर्वी आपल्याकडं खूप पाऊस झाला आमच्याकडं, त्याच्यामुळे ते खराब झाले. आता त्याच्यामध्ये मला परत लागवड करायची. बीट तर अगदी 3-4च झाडं लावलेली आहे, त्याच्यामुळे हे मी परत लावणार यात सगळं बीटचं बी, मुळा पण लावणार. अशा बऱ्याच कुंड्या पडलेल्या आहे. यात शेपू लावला होता, त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे, धने टाकले होते, पण पावसामुळं इतके सुंदर उतरले होते. अजून पण 3-4 कुंड्यांमध्ये होते, त्यातलं तर मी काढून आता त्यात दुसरा भाजीपाला लावते. हा पालक पण आता बऱ्याच दिवसांचा झालेला आहे, पण पावसानंतर आता हा परत चांगला फुटला. आणि टॉमॅटो बघा, टॉमॅटो मात्र फार सुंदर आलेले आहेत. टॉमॅटोचे पण मी रोपं तयार नव्हते केले किंवा विकत पण नव्हते आणले. हे कंपोस्टमधनं जे कुंड्यांमध्ये उतरतात ना इकडे इकडं, ते काढून मी टॉमॅटो लावलेले होते. हे चेरी टोमॅटो मात्र मी बी लावलं होतं पण खराब झालेत. हे बऱ्याचपैकी बाकीचे टोमॅटोचे रोपं जे खराब झालेले आहे हे सगळं मला काढून टाकायचं आहे आता आणि नवीन रोपं लावायची. हा वालाचा वेल पण खूप खराब झाला होता, पण फुटला आहे आता परत आणि छान त्याला फुलं पण लागले, शेंगा लागले आहेत. एकदा मी 15-20 शेंगा काढून झाल्या आहेत त्याच्या. त्याच्यामध्ये पण एक हा लाल भोपळ्याचा वेल आला आहे.
त्याच्यानंतर आता हे मी कढीपत्त्याचं नवीन रोप लावलं आहे, एक जुनं पण आहे माझ्याकडे. हे सिमला मिरचीचे झाड आहे बघा, ढोबळी मिरची म्हणतो आपण ते. हे दोन रोपं आहेत, ह्याचे मी रोपं मात्र तयार केले घरी, तर त्यातले दोनच जगलेत. ह्याचे पानं बघा आपल्या मिरचीच्या रोपापेक्षा अशी थोडेसे रुंद पानं असतात, त्याच्यावरून ओळखायचं आता आपण हे. असे दोन कुंड्यांमध्ये आहेत आता हे, ग्रो बॅगमध्ये एक आहे आणि ह्या ग्रो बॅगमध्ये हे मिरचीचं खूप जुनं झाड आहे, ते पण आता मी अजून माझ्याकडे दुसरे रोपं तयार नाही म्हणून राहू दिलं. हे माझ्याकडचं जुनं झाड आहे ह्याचं कढीपत्त्याचं, त्यात पण मी आता आणि आता ही पुन्हा आलं. तर अशा प्रकारे टेरेसवर पण भरपूर चांगला भाजीपाला येऊ शकतो. शिवाय पूर्णपणे सेंद्रिय, आपण त्याला काहीही केमिकल घालायचं नाही, म्हणजे सेंद्रिय भाज्या आपल्याला खायला मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.